खरं तर आरक्षणाच्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरती तसेच शरद पवार साहेब आणि छगन भुजबळ यांच्या भेटीवरती, तसेच आरक्षणाचे जे मुख्य आंदोलक आहे मराठा आरक्षणाचे असे जरांगे पाटील यांच्याबद्दल विविध विचार व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे सन्माननीय बाळासाहेब सराटे सर येतात. त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अपलोड करत असतो आणि या सगळ्या व्हिडिओवरती प्रामुख्याने एक कमेंट यायची, ती म्हणजे की सराटे सर, आपलं जे ज्ञान आहे ते मराठा आंदोलनाच्या कामी यावं, आपण स्वतःहून जरांगे पाटलांची भेट घ्यावी, अशा कित्येक विनवणी करणाऱ्या कमेंट्स आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेल्या होत्या. आणि त्याच निमित्ताने आपणही आपल्या गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या माध्यमातून सन्माननीय बाळासाहेब सराटे सरांना जरांगे पाटील यांची भेट घ्यावी व मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पुढील भूमिका ठरवण्यामध्ये आपल्याही बुद्धीचा उपयोग व्हावा, आपल्या अभ्यासाचा उपयोग व्हावा अशी विनंती आपण केलेली होती. त्यानंतर Manoj jarange patil व बाळासाहेब सराटे सर यांच्यामध्ये भेट झाली. साधारणतः तासभर चर्चा या भेटीनंतर झालेली होती. आपण त्याचा एक फोटोही आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये टाकला होता आणि त्याच्यावरती शेकडो कमेंट्स या दोघांनी एकत्र आल्यानंतरची जी काही एनर्जी आहे ती एनर्जी आपल्या सगळ्यांमध्ये आलेली होती. त्या संदर्भाने नेमकं ही भेट जी झाली आहे त्या भेटीमध्ये चर्चा काय काय झाली, मराठा आरक्षण आंदोलनाची पुढील दिशा कशी असावी, कोणत्या गोष्टी मराठा समाजाच्या आता प्रामुख्याने समोर आलेल्या आहेत, त्याबद्दलची आपली भूमिका काय असावी, या सगळ्या गोष्टी आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेल्या आहेत सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
आपली व मनोज दादा जरांगे पाटील यांची भेट झाली, या भेटीमध्ये काय काय घडलं, काय गोष्टींवरती चर्चा झाली, कुठले मुद्दे आपल्या बाजूने अभ्यासपूर्ण मुद्दे त्यांना सांगण्यात आले, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आम्हाला व गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या सर्व प्रेक्षकांना सांगावं.
खरं म्हणजे परवा जरांगे पाटलांची रात्रीच्या वेळी आपली भेट झाली, संध्या म्हणजे साडेसहा नंतर आपली भेट झाली.
हो,
आता तुम्ही तिथे समोरच होता आणि पाच पंचवीस आपले समाज बांधव पण होते, म्हणजे सगळ्यांसमोर ती सगळ्यासमोरच भेट झाली.
चर्चा <laughs> हो हो येस <laughs>
तुम्ही स्वतः त्याचे साक्षीदार आहात. ही खरं गोष्ट तर तुम्ही जास्ती चांगल्या पद्धतीने सांगू शकता, मी माझी पर्सनली सांगण्यापेक्षा.
हो <laughs>
परंतु माझं कर्तव्य म्हणून खरं तर हे मी बोलतोय, मला काही वेगळं समाजामध्ये मत मांडावं म्हणून मी हे सांगत नाही.
हम्म
त्याचं कारण असं आहे की मागच्या दहा महिन्यामध्ये मी आंदोलनाचा सुरुवातीपासूनच घटक राहिल्यामुळे सगळ्यांना एक भरोसा आहे की मी त्यांच्याबरोबर आहे आणि योग्य ठिकाणी योग्य मुद्दा मी मांडत असेन असं सगळ्यांना वाटतं.
हम्म हो
आणि ही गोष्टही खरी आहे की सुरुवातीचे काही महिने तर मी रेग्युलरली त्यांच्या संपर्कात राहिलेलो आहे. आणि माझी मध्ये सतरा डिसेंबरला त्यांची शेवटची भेट झाली होती. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला वाशीला भेट झाली, पण ती थोड्या वेळासाठी झाली होती किंवा त्यावेळेला तिथे बरंच सगळेजण असल्यामुळे, कार्यक्रम असल्यामुळे माझं काही त्यांच्याशी वेगळं असं काही बोलणं झालं नव्हतं. पण सतरा डिसेंबरला मात्र त्यांची सविस्तर भेट मी घेतली होती. जसं काल आपण सरपंचाच्या बंगल्यावर गेलो होतो तसं त्या दिवशी पण बंगल्यावर सकाळी साडेसात वाजता मी जाऊन त्यांना भेटलो होतो. बरोबर काही वकील, काही आपले मित्र पण होते. आणि त्या दिवशी त्या वेळेच्या परिस्थितीत काय काय करावं याच्याबद्दल मी त्यांच्याशी बोललो होतो. आता स्वाभाविकच आहे की मी भेटायचं म्हणजे काय, तर जरांगे पाटलांचे जे अडचणी आहेत किंवा त्यांना काय वाटतं हे ते काही माझ्याशी शेअर करत नाहीत. मी मला जे वाटतं प्राप्त परिस्थितीत तेवढंच जाऊन त्यांना सांगण्याचा प्रश्न उरतो.
बरोबर.
आणि स्वाभाविक असं आहे की मी पण मराठवाडाभर भेटतो, बोलतो, चर्चा करतो, शेकडो फोन येतात. मी जरी मीडियात बोलतो असं समाजातल्या काही लोकांना वाटत असलं तरी तसा मी कार्यकर्ता नाही आहे. मी लोकांशी जोडलेला कार्यकर्ता आहे. मी लोकांमध्ये जाऊन बसतो, लोकांना प्रश्न विचारतो, जाण जाणून घेतो. आणि सामान्य जसं मराठा समाजाशी मी कनेक्ट आहे, माझी फॅमिली गावात राहते, माझे सगळे नातेवाईक गावात आहेत, तसाच मी शिकलेल्या मराठा समाजाशी पण माझा कनेक्ट आहे.
बरोबर.
तसा अधिकाऱ्यांशी पण माझा कनेक्ट आहे. मराठा समाजाचे फार नामांकित विचार करणारे अधिकारी माझ्या संपर्कात असतात, रेग्युलर बोलणं होतं. तसंच मराठा समाजाचे जे विचारवंत आहेत, उदाहरणार्थ म्हणजे सांगायचे नाव खूप सांगू शकेल मी, पण कदाचित त्यांना ते आवडेल ना आवडेल म्हणून, पण अनेक विचारवंतांशी पण माझं कनेक्ट आहे. एक शेवटचं उदाहरण सांगायचं तर माझ्याकडे चार दिवसापूर्वी एक जुन्या काळचे, म्हणजे ज्यांचं वय आज नव्वद वर्ष आहे, त्यांची तब्येत तुम्ही कल्पना करू शकता, तसे ते म्हणजे सेल्फ सफिशियंट त्यांची स्ट्रेंथ आहे, पण त्या यादव सर म्हणून आहेत, ते इरिगेशन मधले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर राहिलेले. आणि त्यांच्याकडून मला कार्यकर्त्याचा फोन आला आणि सर तुम्हाला भेटू इच्छितात. आता माझ्यासाठी दडपण हे खूप मोठं आहे की सामान्य माणूस आस लावून बसलेला आहे ना, आपण जर काही केलं नाही तर चूक होईल, या गोष्टीसाठी मी कर्तव्य म्हणून हे काम करतो. आणि मला अभ्यासक म्हणून आवड आहे किंवा माझं कर्तव्य आहे ते तर मी करतोच, पण खास करून मला जे आठवण करून देण्याचे काम जे करतात ना ते सामान्य माणसं, ज्येष्ठ माणसं, विचारी माणसं खूप करतात. आणि ते सर आले, त्यांनी पूर्ण आंदोलनाचं मला मागच्या वर्षभरातलं कथा सांगितली की हे आंदोलन कसं झालं, कसं चाललं, कुठे गेलं, काय चाललं, सगळं त्यांनी मला सांगितलं आणि सांगा म्हणलं आता तुमचा काय प्लॅन आहे. म्हणजे अचानक त्यांनी मला या याच्यात एक जबाबदारीपूर्वक प्रश्न विचारला. म्हणजे मला स्वाभाविक सांगावं लागतं की बा आमच्या समोर हा विचार आहे.
हे काही जरांगे पाटलांना क्रॉस करण्यासाठी नसतं हे सगळं. जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी व्हावं म्हणूनच सगळ्यांची भूमिका असते.
बरोबर.
हे आपण सगळ्यांनी खरं म्हणजे प्रेमाने समजून घेतलं पाहिजे.
हा मुळात समाज हा आपल्यासाठी प्रथम आहे.
हा, आता असं मी जास्ती महत्व कोणाला देतो तर जे कधी आपल्याला वाटत नाही की आंदोलनात येतील किंवा विचार करत असतील, असे खूप लोक विचार करतात या गोष्टीचा की समाजाचं आंदोलन कसं झालं पाहिजे, काय झालं पाहिजे, आपल्या पदरात कसं पडू शकेल.
कसं झालं पाहिजे.
आता मी एका लग्नाला गेलो होतो माजलगावला चार दिवसापूर्वी. त्या दिवशी मला त्या लग्न गावातलंच होतं आणि त्या गावात मी दोन चार वेळेला गेलेलो आहे. आपला तो तिथला प्राध्यापक आहे, ते सगळे मला ओळखत होते चेहऱ्याने. ते सगळे म्हातारे कोतारे गावात पारावर बसणारे, ते सगळे धोतरवाले वगैरे सिनियर लोक सगळे मला येऊन भेटले, माझ्यावर फोटो काढला, मला म्हणले की ते आता तुम्ही असं असं करा, जरांगे साहेबांना असं सांगा वगैरे, त्यांच्या अपेक्षा माझ्याकडून. म्हणजे सामान्य माणसांमध्ये आपल्याला काहीतरी सराट्यांना सांगायचं आहे हे सांगणारे लोक आहेत ना. जसं जरांगे पाटलांकडे फ्लो आहे तसा काही प्रमाणामध्ये काही भावना व्यक्त करायच्या असल्या, काही सूचना करायच्या असल्या तर माझा फोन जास्ती अवेलेबल असतो.
हम्म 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 हम्म
म्हणून मला सांगितलं तरी त्यांना वाटतं आम्ही जरांगे पाटलांना सांगितलं, असा विश्वास आहे लोकांचा आणि मी त्या विश्वासाला तडा जाऊ देत नाही.
हम्म हम्म हम्म
म्हणून मला अनेक लोक फेसबुकवर व्हॉट्सअपवर सूचना करत असतात, तुम्ही हे सगळं बोलताना तुम्ही जरांगेंना का जाऊन सांगत नाही, असा प्रश्न मला विचारतात.
हम्म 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 हम्म. हो हो हो.
आणि स्वाभाविक माझं कर्तव्य बनतं की कधीतरी जरांगेच्या कानावर हे विषय घातले पाहिजे आणि मी घालतो.
<laughs> बरोबर.
मला जरांगे आप आपलाच माणूस असल्यामुळे मला कधी तसा काही आडपडदा असण्याचं कारण नाही. मला जायचं तेव्हा मी जातो, जरांगे पाटलांना सांगतो की असा असा आमचा विचार आहे. आता वास्तविक ही गोष्ट सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की जरांगे पाटलांना मी फक्त सांगू शकतो, बाकी त्याच्यावर काय ऍक्शन घ्यायची, त्याला पुढे आणखी कसं समाजासमोर न्यायचं हे जरांगे पाटलांवर अवलंबून आहे.
बरोबर, बरोबर.
त्याचा निर्णय मी तर नाही करू शकत ना.
हम्म
मग आता अशीच भेट परवा व्हायची होती आणि मला कार्यकर्त्यांनी ती भेट जुळवून दिली. ते आता अलीकडे काय झालं की पहिले दोन चार महिन्यात जे कार्यकर्ते होते त्यांच्याबरोबर जे सहकारी होते ते सहकारी आता नसल्यामुळे मला डायरेक्ट कॉन्टॅक्टमधला माणूस नव्हता अलीकडे, म्हणून ते मला कॉन्टॅक्ट मिळवावा लागला आणि ते ते माझी भेट अरेंज करून दिली आपल्या बांधवांनी आणि खूप चांगला वेळ त्यांनी पण तासभर माझ्यासाठी राखून ठेवला होता.
हम्म हम्म
ही एक चांगली गोष्ट आहे. आता मुख्य माझा विचार काय आहे किंवा माझ्यासमोर मार्ग काय दिसतो हे सांगण्यासाठीच मी गेलो होतो. त्यांनी मला काही सांगितलं असतं माझ्यासमोर हा प्रश्न आहे, सांगा बरं याचं काय करता येईल, मला असं वाटतं सांगा बरं याचं काय करता येईल, तर असा प्रश्न जरांगे पाटलाकडे कुठला असल्याचं माझ्यापर्यंत तरी आलेलं नाही.
हम्म
म्हणजे जरांगे पाटलांनी एखाद्या गोष्टीबद्दल मला मत विचारलं की बाबा सांगा याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे वगैरे असं, त्यांच्या आंदोलनाच्या वाटचालीबद्दल तर माझ्या माझ्याशी काही त्यांनी शेअर केलं नाही किंवा त्याच्यावर मी काही बोलावं असं काही विषय नाही. ते आंदोलन सर्वस्वी जरांगे पाटील ठरवतात.
हम्म
आणि त्यांनी ठरवण्यात मला काही प्रॉब्लेम पण नाही, म्हणजे त्याच्यावर मी काही बोलण्यात काही कारण आहे कारणही नाही, ते सर्वोच्च नेते आहेत आपल्या समाजाचे.
हो, शेवटी ते समाजाचं
मी ऑलरेडी आरक्षणाबद्दलची माझी भूमिका जाहीर केलेली आहे. माझा नेहमी दृष्टिकोन काय राहिलेला आहे की आंदोलन किती मोठं होऊ द्या, पण त्याची यशस्वीता ही हातात काय पडलं, पदरात काय पडलं याच्यावरच ठरत असते. कारण समाज आपला एवढा प्रचंड मोठा आहे की तो एका आक्रोशाने एकत्र येतोय. जरांगे पाटील हे त्याचं प्रतीक आहे, सर्वोच्च ठिकाण आहे ते, म्हणजे कळस आहे त्या विषयाचा. पण आपल्याला या समाजाचं जे आंदोलनातला प्रश्न आहे तो प्रश्न नजरेआड करता येत नाही. मग या आंदोलनाचा मुख्य आत्मा काय, गाभा काय, प्रश्न काय, तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा मुख्य गाभा आहे आरक्षण. मग स्वाभाविक आरक्षण हा विषय तांत्रिक आहे, कायदेशीर आहे, घटनात्मक आहे, मग त्याच्या घटनात्मक बाजूवर चर्चा करायलाच लागणार. आणि दुर्दैवानं मराठा समाजामध्ये या आरक्षणाच्या मुळाशी जाऊन सर्वांगाने मांडणी करणारी माणसं कमी आहेत. तर मी गेली दोन हजार दहा पासून याच्यात अक्षरशः माझी नोकरी सोडून मी याच्यात काम करतोय. आणि समाजाला हेही सांगितलं पाहिजे की मी हे काम करतो म्हणून या जून पासून मला माझ्या म्हणजे जिथे मी प्राध्यापक होतो त्यांनी सुद्धा मला नोकरीहून काढून टाकलेलं आहे. ही पण वस्तुस्थिती आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की हे काम करताना सगळ्यांनाच काही झटके खटके घ्यावे लागतात, सहन करावं लागतं, त्यातला मी पण एक आहे आणि मी प्रॅक्टिकल काम करणारा कार्यकर्ता, मी काही पुस्तके नाही आहे. तर कायदेशीर किचकट भाग आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये तांत्रिक बाबी तपासाव्या लागतात. तर आरक्षणाची मागणी आपल्याला जर आज काही पदरात पाडून घ्यायची असेल तर मग आपल्याजवळ काय मार्ग आहेत ज्याच्यातून आपल्या समाजाच्या मुलांना खरं काही मिळू शकेल आणि ते लॉंग टर्म पण चालेल. असं काही नाही केलं की आजच ते मिळालं आणि उद्या मिळणार नाही, असं काही होणार नाही. तर यातला पहिला मुद्दा असा होता जो मी त्यांच्यासमोर मांडला आणि आम्ही एका व्हिडिओत सांगितलेला पण आहे. पहिला मुद्दा माझा असा होता की आत्ता जे एसीबीसी आरक्षण दिलेलं आहे त्याच्यासाठी आता प्रवेश चालू आहे. एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये इंजिनियर इंजिनिअरिंगचे प्रवेश आहेत आणि सगळ्या संस्थांचे प्रवेश आहेत. आता नीटचे पण काउन्सिलिंग सुरू होईल आणि या सगळ्या प्रवेशामध्ये आता आरक्षणाचा फायदा मिळतोय, एसीबीसी आरक्षणाचा. ते आवडो न आवडो पण आज तर फायदा मिळतोय. आणि दहा टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये एकट्या मराठ्यांचं आहे, ते खूप मोठं आरक्षण आहे आणि ते समजून घेतलं पाहिजे. ते कमी पडतंय, आपली संख्या जास्ती असल्यामुळे त्याच्या दृष्टीने ते कमी आहे. तर ते एकदा फायनली टिकलं की ते वाढून घेण्याचा मार्ग पण मराठ्यांकडे आहे. पण आत्ता जे आहे त्याचा फायदा घेतला पाहिजे की नाही, तर घेतला पाहिजे, कारण आज त्याच्यामध्ये या लोकांचं याच वर्षी फायदा घेणार आहे ना ते, त्यांना पुढच्या वर्षी थोडी फायदा घेणार आहे जे आज घेऊ इच्छितात त्यांना, आणि ते पात्र आहे मराठा नागरिक म्हणून.
पण प्रशासनामध्ये बसलेले जातीवादी अधिकारी जे अँटी मराठा आहेत, मराठेतर आहेत, ते लोक त्रास देतात. ते लोक आधी एक वेगळा जी आर काढतात, नंतर तो चालणार नाही म्हणतात, मग तिसरा काढा म्हणतात, मग पुन्हा म्हणतात तो चालेल, असं करून गोंधळ घालतात. शिवाय प्रवेश परीक्षा आहे किंवा फी माफीचे अर्ज आहेत, याला पात्रता ठरवताना तुम्ही व्हॅलिडिटी द्या म्हणतात, अशा नालायकी अटी घालतात. तर या गोष्टीचा जरांगे पाटलांनी आज उल्लेखही केलेला आहे की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचा छळ होतो. तर स्वाभाविकच मला ते त्यांच्या डोक्यात आधीच विषय होता, त्यांनी आधी म्हटलं पण होता, पण मी त्यांना त्याच्यात भर घातली की असा छळ होतोय आणि हे आज बेनिफिट मिळवून देण्यासाठी सरकारकडे खडसावून त्यांना सूचना करण्याची गरज आहे आणि ती त्यांनी केलेली आहे. त्यांच्या डोक्यात तो विषय आधीपासून होता. पण याच्याबरोबर हे असं पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून आपल्याला ओबीसी मंत्रालयासारखं एसीबीसी मंत्रालय मिळालं पाहिजे, ही मागणी आपल्याला केली पाहिजे. का केली पाहिजे? कारण आरक्षण आपण हारतो किंवा आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर दिलं जातं, याला प्रशासनातले जे मराठा विरोधी लोक आहेत ते मेजर कारण असतात. भुजबळ म्हणतात ओबीसी देऊ नका म्हणून हे घडतं असं नाही, प्रशासनातले लोक लई याच्यात खोट्या मारतात, प्रत्येक वेळेला आडवे येतात आपले. म्हणून मग प्रशासनामध्येच आपल्याला एसीबीसी मंत्रालय जर असलं आणि ते मंत्रालय जर मराठा आरक्षण समितीच्या अध्यक्षाच्या मंत्रालयाला किंवा मुख्यमंत्र्याच्या मंत्रालयाला जोडलेलं असलं ते तर फार चांगलं होऊ शकतं आणि समाजाचा कायमस्वरूपी फायदा होऊ शकतो. हे हे मी त्यांना सांगितलं की असं एखादं मंत्रालय मागा आपल्याला. समजा मंत्रालयाची प्रक्रिया एक दोन महिन्याची असेल तर डायरेक्ट लगेच एक डेस्क आलं पाहिजे, म्हणजे एसीबीसी डेस्क सुरू करा, तिथे मराठा अधिकारी नेमा आणि ते मराठा आरक्षण समितीच्या अध्यक्षांना किंवा मुख्यमंत्र्यांना जबाबदार धरा राहतील, आन्सरेबल राहतील, असं त्यांना हे केलं, रचना केली पाहिजे. अशा याची पण मी त्यांना सूचना केलेली आहे आणि ते कदाचित करतील ती सूचना, कारण ते त्यांना पण योग्य वाटलेलं आहे असं मला वाटतं. म्हणजे आणखी एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे जो सहज करता येण्यासारखा आहे, पण तो मराठा समाजाच्या हिताचा आहे, लॉंग टर्म मध्ये फारच महत्त्वाचा विषय आहे, म्हणजे खरं सांगायचं तर तर तो विषय आहे की केंद्रीय एस सी बी सी यादीमध्ये मराठा समाजाचा सत्तावीस टक्क्यात समावेश करायचा. तिथे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण ज्याला आतापर्यंत आपण म्हणत होतो, पण आता एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर आणि एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीनंतर आता ओबीसी हा शब्द जो आहे तो घटनेतून बाद झालेला आहे. म्हणून आता केंद्रीय जे आयोग आहेत ते एसीबीसी आयोग आहेत, राज्यात ते अजून बदलले नाही, ते घटनाबाह्यरित्या चालू आहे, तसे त्यांना एसीबीसी आयोग म्हणण्याची गरज आहे. तर केंद्रीय एसीबीसी आयोग आहे, हंसराज अहिर साहेब त्याचे अध्यक्ष आहेत. सरकारने जेव्हा मराठा समाजाला राज्यामध्ये दहा टक्के एसीबीसी आरक्षणाचा कायदा केला शुक्रे समिती शुक्रे कमिशनच्या अहवालाच्या आधारे, त्याच अहवालाच्या आधारे महाराष्ट्र शासनाने ताबडतोबीने केंद्रीय एसीबीसी यादीसाठी जो पन्नास टक्क्याच्या आतली ओबीसीची यादी आहे त्या यादीत घालण्यासाठी मराठा समाजाची शिफारस करणं आवश्यक होतं. म्हणजे मराठा समाजाचा त्या यादीमध्ये समावेश करण्यासाठी राज्य सरकारने त्वरित शिफारस करणं आवश्यक होतं, पण ते काम सरकारने केलेलं नाही. ते काम तातडीने करून घेतलं पाहिजे असं मी मत जरांगे पाटलांकडे मा मांडलेलं आहे आणि ते त्यांना पटल्यासारखं त्यांनी दाखवलंय, म्हणजे ते व्हायला पाहिजे. कारण का तर तिथे पन्नास टक्क्याच्या वरचा प्रश्न नाही आहे, तिथे आपल्याला ते पन्नास टक्क्याच्या आतच त्या यादीत घालणार आहेत आणि त्याला राज्यातल्या कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, कारण त्याला पॉलिटिकल रिझर्वेशन लागू नाही, राज्यातलं पॉलिटिकल रिझर्वेशनचा त्याचा संबंध नाही आणि ते होण्यासारखं आहे, ते राज्य सरकारच्या हातात आहे. त्या राष्ट्रीय आयोगाकडे गेलं की पुढची प्रक्रिया ते करणार आहेत, त्याला कुठलीही घटना दुरुस्ती करायची गरज नाही, त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन येण्याची गरज नाही. ही सरळ प्रक्रिया आहे. पण ते कायमस्वरूपी केंद्रीय यादीमध्ये मराठा समाज जर गेला तर बँकांच्या नोकऱ्या असतील, रेल्वेच्या नोकऱ्या असतील किंवा सगळ्या ज्या राष्ट्रीय आस्थापना आहेत किंवा सगळ्या ज्या राष्ट्रीय महत्त्वाच्या संस्था आहेत, I C T असेल, I I T असेल, एम्स असेल, अशा ज्या खूप नवरत्न कंपन्या असतील, खूप अशा मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्याच्यामध्ये U P S C main आहेत, म्हणजे I S services main आहेत, I E एसच्या सर्व्हिसेस मेन, अशा सगळ्या सर्व्हिसेसमध्ये आपल्या मुलांना सत्तावीस टक्के आरक्षणात फायदा मिळू शकतो आणि शैक्षणिक सवलती पण त्याच्यानुसार मिळू शकतात. तर केंद्रीय एस सी बी सी आरक्षणात घालण्यासाठी मराठा समाजाच्या त्या ठिकाणी शिफारस करावी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे, अशी सरकारला सूचना केली पाहिजे आणि सरकारकडून ते काम करून घेतलं पाहिजे, जेणेकरून मराठा समाजाच्या हयातीमध्ये खूप मोठा उपलब्ध मोठा तो यशाचा विषय राहील. आणि खरं म्हणजे या आंदोलनाचं ते फार मोठं यश होऊ शकतं जर आपल्याला केंद्रीय यादीत जर समावेश करण्यात आला तर. याच्यात कोणत्याही सरकारला आडकाठी येण्याचं काही कारण नाही. ही पण मी त्यांच्यासमोर सूचना मांडली, याच्याबद्दलही त्यांना सकारात्मक वाटला हा विषय. पण फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की हे राज्यातलं आरक्षण टिकणार नाही आणि त्यामुळे आपल्याला म्हणून ओबीसी आरक्षण मागावं लागतंय. हे त्यांचं म्हणणं रास्त आहे, परंतु आत्ता ते आरक्षण आहे की नाही, भले ते सरकारने चुकीने देऊ द्या किंवा आपल्याला कोणालाही न विचारता देऊ द्या, पण ते आरक्षण तर आज अस्तित्वात आहे आणि ते दिलेलं आहे. आणि ते जोपर्यंत सुप्रीम कोर्ट अंतिमतः रद्द करत नाही तोपर्यंत ते आरक्षण आहे असंच समजलं जातं. मग आज तर ते आरक्षण आहे, मग जोपर्यंत असं आरक्षण आहे दिलेलं मराठा समाजाला मराठा म्हणून एक कम्युनिटी म्हणून, तोपर्यंत आपल्याला ओबीसीत घाला मराठ्यांना सरसकट अशी मागणी करताच येणार नाही. आपल्याला आवडो न आवडो हे वास्तव आहे, हे सांगायचं मी त्यांना प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करा ही मागणी आज करता येणं यामुळे अडचणीची आहे, कारण आज एसीबीसी प्रवर्गात मराठ्यांचा समावेश झालेला आहे.
आणि त्याचं आरक्षण आज चालू आहे कारण आपण बेनिफिट घ्यायला मागतोय सरकारकडे आणि बेनिफिट मिळत आहेत. अनेक नोकऱ्यामध्ये बेनिफिट मिळतंय, पोलीस भरतीमध्ये बेनिफिट मिळतंय, आपल्याला आता इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन्स आहे, फी माफी आहे, या सगळ्या याच्यामध्ये बेनिफिट मिळतंय. जिथे कुठे वाढीव वयाचा किंवा छोटे मोठे इश्यू असतील ते इश्यू पण सुटतील, कारण ते मागणी करण्याचा विषय किंवा पाठपुराव्याचा विषय. पण या कायद्यातच लिहिलं एस सी बी सी कायद्यामध्ये जे ओबीसीचे बेनिफिट आहे ते सगळे यांना बेनिफिट मिळतील म्हणून, एस सी बी सीला मिळतील म्हणून. तर हे आरक्षण दिलेलं असताना ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करा ही मागणी काही दोन मागण्या एकत्र काही करता येण्यासारख्या नाहीत, कारण हे आरक्षण चालू आहे. हे आरक्षण जोपर्यंत चालू आहे म्हणजे अंतिमतः सुप्रीम कोर्टाकडून रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला ओबीसीत आरक्षण देण्याची मागणी करता येत नाही, असं माझी सूचना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता त्यांनी काय विचार केला असेल तर त्यांच्याजवळ. आता याच्यामध्ये हे टिकेल की नाही असा प्रश्न मराठा समाजासमोर आहे. आता तसं जर म्हटलं की विशेष अपवादात्मक परिस्थिती अट लावली तर त्याच्यामध्ये थोडं अवघड दिसतंय. पण आताची घटनात्मक जी तरतूद आहे एकशे दोनवी आणि एकशे पाचवी घटना दुरुस्ती जर लक्षात घेतली तर कोर्टाला हे आरक्षण रद्द करणं एवढं सोपं नाहीये, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मराठा समाजाचं एसीबीसी आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर आहे एवढं कारण सांगून हे आरक्षण रद्द करणं कोर्टाला सोपं नाहीये. त्याचं कारण त्यांना रद्द करायची वेळ आली तर ओबीसी आरक्षण रद्द करावं लागेल, कारण एकशे दोनव्या एकशे पाचव्या घटना दुरुस्तीनंतर फक्त एसीबीसी आरक्षण हेच कायदेशीर आरक्षण आहे. त्यामुळे ते रद्द होण्याची आपण भीती बाळगण्याऐवजी सगळ्या ओबीसीच्या लोकांना भीती घालण्याची गरज आहे की बाबा तुमचं कालबाह्य झालेलं आहे, तुमचं ऑलरेडी रद्द ठरलेलं आहे, घटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि घटनात्मक आरक्षण आमचं आहे, त्यामुळे आमचं आरक्षण रद्द होण्याची भीती आपण बाळगण्यापेक्षा ओबीसींना जाणीव करून देण्याची गरज आहे की त्यांचं आरक्षण ऑलरेडी रद्द झालेलं आहे, सरकारच्या घटनाबाह्य कृतीमुळे कृपेमुळे ते आता चालू आहे सध्या. आणि ते कसं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जरांगे पाटीलही वारंवार सांगतात, माझी तर केसच आहे, मी नेहमीच दहा वर्षापासून सांगतोय की ते बोगस आरक्षण आहे. ते बोगस असून जर चालू राहतं तर आपलं घटनात्मक आरक्षण असून चालू का नाही राहणार? अशा मुद्द्यावर आपण आता लढलं पाहिजे. त्यामुळे आपलं टिकणार नाही असं काही शंभर टक्के म्हणता येणार नाही, त्याला टिकवण्यासाठी मार्ग आहेत. पण आज तर ते जिवंत आहे, त्यामुळे आज ओबीसीत घाला अशी मागणी करता येणार नाही कायदेशीर दृष्ट्या, घटनात्मक दृष्ट्या. आणि आपण सरकारला म्हणायचं की तुम्हाला काय करायचं ते करा, पण आम्हाला ओबीसीत घाला, असं म्हणल्याने सरकार काहीच करणार नाही, कारण आरक्षण दिलेलं आहे आणि ते कोर्टालाही माहिती की आरक्षण दिलंय, त्यामुळे सरकार वेगळी काही कायदेशीर गोष्ट करणार नाही याच्यामध्ये. हे वास्तव समजून घेतलं पाहिजे, ही विनंती पण मी जरांगे पाटलांना केलेली आहे.
या आरक्षणाबाबत हा विषय झाला. आता याच्यामध्ये काय आहे की आणखी आंदोलनाबद्दल काय असा विषय समोर होता. तर मी त्यांना सूचना केली सगळ्यांच्या वतीने. मला जे लोक म्हटले होते की आता उपोषण नको बाबा, खूप झालं, तब्येतीचा प्रश्न येतो, मी त्यांना विनंती केली की बाबा उपोषण नका करू आता तुम्ही, कारण एक तर तब्येतीचा विषय आहे, उपोषणाला सरकार किती आता हळूहळू इलेक्शनचा मूड बनत चाललेला आहे, पुन्हा तब डावावर का लावा बाबा आपलं आपण जीवन, असा सगळे विषय मला जे शब्द सुचले ते मी बोललो त्यांना की बाबा एकंदरीत तुम्ही आता काही उपोषण करू नका. आणि दुसरा विषय होता की त्यापेक्षा जर तुम्हाला वाटत असेल आपल्याला इलेक्शनला सामोरं जायचंय मराठा म्हणून किंवा आपल्याला आघाडी करून जर काही करायचं असेल तर मग आता आहे हा महिनाभरचा काळ आपण त्याच्या तयारीसाठी घालवला पाहिजे आणि ती खूप मोठी तयारी हे मात्र मी त्यांना सांगितले. तुम्ही ऑफिस तयार करा, चार कॉम्प्युटर ठेवा, दहा कार्यकर्ते कामाला ठेवा, त्याच्यात मात्र मी मदतीला येऊ शकतो. मला काही राजकारणात रस नाही, पण एक समाजाचं काम म्हणून मी बॅक ऑफिसमध्ये मदत करू शकतो आणि ते करण्याची गरज आहे. गावगाव डेटा एकत्र करणं, गावाचे बूथ ऑर्गनाईज करणं, पुढे ते याद्या बनवणं, कोण प्रचार करणार, कोण बूथ सांभाळणार, कोण उमेदवाराचे चयन कसं करणार, या सगळ्या गोष्टीवर करायला खूप मोठं काम आहे आणि तेवढा कालावधी कमी आहे. त्यामुळे आपण मला असं वाटतं की आता जो पुढचा काळ आहे तो इलेक्शनच्या तयारीमध्ये घालवला पाहिजे अशी सूचना त्यांना मी केली. शेवटी मी त्यांना हेही सांगितलं की तुम्ही अर्धरात्री बोलवा, फोन कोणाच्याही कडून फोन केला तरी गरज लागेल तेव्हा मी जरूर येईल, कारण समाजाच्या कामासाठी मी सदैव हजर आहे. ते थोडे मतभेद, थोडी टीका या गोष्टींना मी काही महत्त्व देत नाही. शेवटी बोलताना वेगवेगळी मतं व्यक्त केली नाही तर त्याला चर्चा म्हणत नाहीत, त्यामुळे त्या गोष्टी चालूच राहतात. मुळात एकंदरीत माझं जे कर्तव्य होतं जरांगे पाटलांना भेटून आरक्षणाबद्दलची भूमिका सांगण्याचं. आता याच्यात स्वाभाविक आहे सगळे सोयऱ्याचं काय करायचं हा प्रश्न समोर आला, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्र मतप्रवाह आहेत, त्याच्यात मी पहिल्यापासून स्पष्ट भूमिका मांडत आलेलो आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं की बाबा तुम्ही म्हणता तसं सगळे सोयरेचा अगदी तुमच्या ड्राफ्टनुसार जरी अर्ज निघाला, ते आदेश निघाला तरी सुद्धा त्याचा फायदा मराठवाडा पातळीवरती फार दहा पंधरा टक्के लोकांनाच होणार आहे, तोही पुढे पाच दहा वर्षात होईल तर होईल. मग आपला प्रश्न त्याने सुटत नाही तसं केल्याने. त्यामुळे आपण त्याच्यावर जोर देण्याऐवजी एस सी बी सी आरक्षण टिकवण्यावर आणि केंद्रीय एस सी बी सी यादीमध्ये आपलं आरक्षण घालण्यावर जास्ती जोर दिला तर या आंदोलनाची यशस्वीता वाढू शकते, अशा आशयाचं मी मला जे सांगता येत होतं त्यांना सांगितलेलं आहे.
मग आता याचं काय करायचं हैदराबाद गॅजेटचा असा समोर विषय आला. आता मुळामध्ये ही मागणी ओरिजिनली आपली केव्हा होती, जेव्हा आपल्याला आरक्षण दिलेलं नव्हतं, एस सी बी सी आरक्षण. त्यावेळेला आपण असं म्हणत होते की सरसकट मराठवाड्यातल्या लोकांचं कुणबीकरण करा. पण आता एस सी बी सी आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे सरसकट तर आता काही कुणबीकरण होणार नाही, ना महाराष्ट्रात होईल ना मराठवाड्यात होईल, कारण ते आरक्षण ऑलरेडी दिलं, त्यामुळे मराठ्यांसाठी हा निर्णय घेतला असं आता सरकार नाही करू शकणार. ते आरक्षण आपल्यासाठी समोर आहे. आता आता राहिला प्रश्न गॅजेट लागू करण्याचा, तर सरकारने नेमकं काय डॉक्युमेंट आणलेले आहेत त्याचा कुठलाही तपशील आपल्याला सांगितलेला नाही. सरकारने जर एकोणीस अठराशे एक्याऐंशी किंवा अठराशे एक्याण्णव किंवा एकोणीसशे एक या तीन जनगणनांचं जर डायरेक्ट रजिस्टर आणलं असेल, ज्याच्यामध्ये आपल्या पूर्वजाचं नाव आहे, त्यांची जात आहे, असं सगळ्यांच्या नावानिशी नोंदी जर सापडलेल्या असतील, मला तर शक्यता नाही वाटत तसं सापडलेलं असेल, पण असतील तरच ते आपल्याला कुणबी म्हणून त्याचे दाखले मिळायला मदत होईल. असं जनरल कुठेतरी एवढी कुणबी लोकसंख्या आहे, एवढी मराठा लोकसंख्या आहे किंवा एवढी दुसरी लोकसंख्या आहे, आणि अशा लोकसंख्येचं जर सांगितलेलं रेकॉर्ड असेल नुसतं, तर त्याच्याने काही नवीन फार फरक पडणार नाही. बाकीचं जे ओबीसी नोंदी शोधण्याचं आहे वगैरे ते तर जरांगे पाटील कर म्हणजे विषय मांडतातच आहेत. ओबीसी म्हणजे कुणबी नोंदी सापडत राहणं आणि त्याच्यानुसार कुणबी सर्टिफिकेट मिळत राहणं ही गोष्ट चालू राहणार आहे, ते काही एसीबीसी आरक्षणाच्या आड येत नाही. पण एसीबीसी आरक्षणाचा विषय कसा आहे, तो मराठा म्हणून मिळालेलं ते सरसकट आरक्षण आहे. कुणबी म्हणून नोंदी सापडल्या म्हणून कुणबी सर्टिफिकेट मिळवलं हे वेगळा विषय, हा चालू राहू शकतो. एवढं साधारण माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. याच्यावरती जे काय विचार करायचा होता ते म्हटले ठीक आहे, तेवढ्यावरच विषय थांबलेला आहे. पण मला जे सूचना केल्या होत्या त्याच्यानुसार मला जे वाटत होतं मी त्यांच्याशी शेअरिंग करून आलेलो आहे. एवढंच सगळ्यांना मला सांगायचं होतं.
तर एकूणच मित्रांनो, अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये मराठा आरक्षणाबद्दलच्या वेगवेगळ्या प्रश्नांची चर्चा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील व सन्माननीय बाळासाहेब सराटे सर यांच्यामध्ये झालेली होती. तेथे त्यावेळी अन्यही मराठा समाजातील लोक आणि मी स्वतःसुद्धा उपस्थित होतो आणि या सगळ्या वातावरणामध्ये ही चर्चा झालेली होती. येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी समाजातील सर्व घटकांना एकत्र यावंच लागेल आणि त्यानुसारच हा प्रश्न सोडू शकतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी अजून बराच संघर्ष बाकी आहे असं तरी चित्र सद्यस्थितीमध्ये आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.